निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नमस्कार. नगरपालिकेच्या निवडणुकीची सध्याची अपडेट जी आहे ती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. संगमनेर सेवा समितीची सिंहगर्जना जोमात सुरूच आहे. अद्याप महायुतीला मात्र खातंही फोडता आलेलं नाही. वार्ड क्रमांक सात हे बघूया आपण. नितीन बाजीराव अभंग हे सेवा समितीकडून होते, त्यांना अकराशे सत्याहत्तर मतं मिळाली. तर अमित पंढरीनाथ मंडलिक हे भाजपाकडून उभे होते, यांना आठशे सदोतीस मतं मिळालेले आहेत. तर तीन नंबरला मात्र अभय दत्तात्रय खोजे हे अपक्ष उमेदवार होते, त्यांना सहाशे त्रेचाळीस मतं घेतलेली आहेत त्यांनी. याचाच फरक जाणवलेला आहे. अपक्ष उमेदवाराचा फटका जो आहे तो महायुतीला पडलेला इथं दिसतोय. नितीन बाजीराव अभंग यांना मात्र अकराशे सत्याहत्तर मतं मिळवून ते विजयी झालेले आहे. नितीन अभंग हे विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक सातचा विषय आहे. प्रभाग क्रमांक आठचा आपण विचारात घेऊ. गणेश रंगनाथ गुंजाळ हे सेवा समितीचे उमेदवार होते, त्यांना नऊशे छत्तीस मतं जी आहेत ती मिळालेली होती. या ठिकाणी मात्र दोन नंबरला साकीब बागवान यांना सातशे नव्याण्णव मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार होते बघा, आणि या साकीब बागवान यांना तब्बल सातशे नव्याण्णव म्हणजे दोन नंबरला मतं यांनी मिळवलेली आहेत. तर भाजपचे मात्र प्रकाश राठी हे तीन नंबरला फेकले गेले. याचाच अर्थ गणेश गुंजाळ हे मात्र विजयी झालेले आहेत. त्यांना नऊशे छत्तीस मतं म्हणजे अगदी काटेची टक्कर या ठिकाणी झालेली आहे. अपक्ष उमेदवार या ठिकाणी निवडून येता येता राहिलेला आहे. नऊशे छत्तीस मतं मिळवून गणेश गुंजाळ हा विजयी झालेला आहे. संगमनेर सेवा समिती विजयाची घोडदौड अजून सुरूच आहे बघा. वार्ड क्रमांक आठ आठ मध्ये देखील दीपाली जीवन पंचारिया ज्या उभ्या होत्या सेवा समितीकडनं, या देखील बाराशे एक्क्याऐंशी मतं मिळवून विजयी झालेल्या आहेत. तर या ठिकाणी भाजपच्या शहराध्यक्ष राहिलेल्या पायल ताजने यांना मात्र पराभवाचा मोठा धक्का या ठिकाणी पचवावा लागणार आहे, कारण की पायल ताजने यांनी अतिशय सुरेख अशी निवडणूक लढवली आणि पहिल्यांदाच निवडणूक लढवत असताना त्यांनी योग्य ताळमेळ राखत त्या ठिकाणी प्रचार प्रचारात आघाडी घेतली होती. परंतु या ठिकाणी भाजपला फार मोठ्या अपेक्षा होत्या पायल ताजने निवडून येतील म्हणून, परंतु या ठिकाणी पायल ताजने यांचा काठावर का होईना पण पराभव झालेला आहे. या ठिकाणी दीपाली पांचारिया या संगमनेर सेवा समितीच्या आहेत, त्या विजयी झालेल्या आहेत. तर प्रभाग क्रमांक नऊ मधून देखील संगमनेर सेवा समिती आघाडीवर आहे बघा. अमजद खान हे या ठिकाणी विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर विजया गुंजाळ या या त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. म्हणजेच अमजद खान, विजया गुंजाळ हे दोन्हीही जे आहेत त्या संगमनेर सेवा समितीच्या उमेदवार होत्या आणि हे या ठिकाणावरून विजयी झालेले आहेत. तर आता मैथिलीताई तांबे नगराध्यक्ष पदासाठी अजूनही आघाडीवर आहेत. सुवर्णाताई खताळ या पिछाडीवर आहेत. मैथिलीताई तांबे यांना अकरा हजार सातशे पंधरा मतं मिळालेली आहेत, तर सुवर्णाताई खताळ यांना मात्र सहा हजार सहाशे पाच मते मिळाली आहे. ही जी आहे तिसरी फेरी चालू आहे आणि या तिसऱ्या फेरीपर्यंतचा हा नगराध्यक्ष पदाचा जो आहे तो निकाल आहे. तर आपण यानंतरही चौथ्या फेरीकडं वाटचाल चालू आहे. आपण पुन्हा एकदा येऊयात. नऊ प्रभागांचे निकाल मी तुम्हाला आतापर्यंत सांगितलेले आहेत. अजून जवळपास निम्मी मतदान मतमोजणी राहिलेली आहे. तर मी पुन्हा आपणा आपणापर्यंत घेऊन येणार आहे निकाल. आपण Rajsatta Newsवर अपडेट राहा आणि पाहत राहा Rajsatta News.